पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
परभणी शहरात तरुणाची भर रस्त्यात हत्या करण्यात आली आहे. परभणीच्या जिंतूर रोडवरील बाळासाहेब ठाकरे कमान परिसरात विशाल आर्वीकर बत्तीस वर्ष हा आपल्या मित्रांसोबत शुक्रवारी रात्री साडेनऊच्या दरम्यान गप्पा मारत होता. त्यावेळी अचानक चार जणांनी धारदार शस्त्र व हातोड्यानं विशालवर हल्ला चढवला आणि त्याचा निर्घृण खून केला. केवळ प्रेयसीला मेसेज करण्याच्या वादातून विशालचा खून करण्यात आल्याची माहिती आहे. गजबजलेल्या वस्तीत भर रस्त्यात निर्घृण खून झाल्यानं परभणी मात्र चांगलीच हादरली आहे. खून झालेल्या ठिकाणापासून पोलीस चौकी हाकेच्या अंतरावर असून ही धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलं असून एक जण फरार आहे. पोलिसांच्या माहितीनुसार विशालचे साक्षी काकडे नावाच्या मुलीशी प्रेमसंबंध होते. दोघेही लग्न करणार होते. पंधरा दिवसापूर्वी साक्षी काकडे हिला विशालच्या ओळखीच्या व्यक्तीनं, जो या गुन्ह्यात मुख्य आरोपी आहे, साक्षीला मोबाईलवर मेसेज केलेला होता. त्यानंतर चारही आरोपींनी विशालचे घर गाठलं आणि त्यांनी विशालच्या आईला धमकी दिली की आमच्या बहिणीच्या लग्नानंतर विशालला खतम करून टाकू. परभणीच्या नान नानेल पेठ पोलिसात वर्षा श्रीधर गिराम यांनी दिलेल्या तक्रारीनुसार विशाल आर्वीकर आणि अन्य एक जण काल रात्री साडेनऊच्या सुमारास जिंतूर रोडवरील ठाकरे कमानीजवळ उभे होते. याच दरम्यान दुचाकीवरून चौघे जण तोंडाला कपडा बांधून त्या ठिकाणी आले. काही जणांच्या हातात शस्त्रे तर एकाच इसमाच्या हातात हातोडा होता. या दोघांनी चौघांनीही विशाल आर्वीकरच्या आर्वीकरला पाठून घेरलं आणि वार करत त्याला खाली पाडलं आणि हातोडा चाकून मारहाण करत गंभीर जखमी केलं. भर रस्त्यावर मारहाण होत असताना काही जणांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला, पण आरोपींनी एकानं त्यांना शस्त्र दाखवत दूर राहण्याची धमकी दिली. त्यानंतर त्या चौघांनी विशालला बेदम मारहाण केली आणि हे सर्वजण दुचाकीवरून फरार झाले. विशाल कदम हा रक्ताच्या थारोळ्यात तिथेच रस्त्यावर पडला होता. त्यानंतर उपस्थित असलेल्या काही जणांनी त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेलं. जिल्हा सामान्य रुग्णालयात तपासाअंती डॉक्टरांनी विशाल कदम याला मृत घोषित केलं. दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी विक्की पाष्टे, गोविंद उर्फ गोपाल पाष्टे, शुभम पाष्टे व तुषार सावंत राहणार परभणी या चौघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. चार आरोपींपैकी एकाला पोलिसांनी पकडलं असून तीन आरोपी अद्याप फरार आहेत. पुढील तपास नानलपेठ पोलीस करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.